वाटलं होतं ही मुलगी चालणार नाही, पण ही बघा ससा मामासारखी धावत धावत चालली आहे.
असेल ना, तर तेव्हा हातात व्यायाम असतो ना, तेव्हा तुम्ही एका हातात तयार आहे. तेव्हा बायका तुम्ही करा तेव्हा तंबी देऊ नका.
हे आले होते पण कॉलेज टाईममध्ये आले होते.
एक 10-15 वर्षापूर्वी आलेलो.
कोणाला घेऊन आला होतात? कोणाला घेऊन?
आम्ही सगळे कॉलेजच्या फ्रेंड सारखं आलेलो.
ओके, किती भारी आहे ना इकडे, मस्त.
हो.
Hi, welcome back to my YouTube channel. तर आता आम्ही चाललो आहे केशवराज मंदिरामध्ये आणि तुम्ही थंबनेल बघितलंच असेल, त्यावरून तुम्हाला कळलंच आहे आम्ही कुठे जातो आहोत. तर तिथला परिसर खूप सुंदर आहे, तिथलं वातावरण, तिथलं निसर्ग खूप छान आहे. मी बऱ्याच गोष्टी तिथे शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण मी अशा ठिकाणी गेले की विसरून जाते की मी काही शूट करते किंवा काय, कारण आपण असं बघण्यात खूप रम्य होऊन जातो. तर मी तयार झाले, आथिरा आणि आथिराची काकी येते. वाजले 4, तर वेळ न घालवता आपण पटापट निघूयात, कारण संध्याकाळ झाली तर जास्त आपल्याला शूट करता येणार नाही. तर चला निघूयात आपण.
तिला
सोबतच बसले. ए बघ इकडे जरा, चाललं तुमचं फोटो काढणं चालू द्यात.
ते बघ.
मग कुठे नेणार आहात? सगळ्यांना कळलंच आहे थंबनेलवरून.
केशवराज.
तर आम्ही चाललोय, तर आम्ही जातोय आता केशवराजमध्ये. तर आम्ही थांबलो आता खाऊ घ्यायला, कारण आमच्या आदिराला 5 मिनिटाच्या ठिकाणी जायचं असलं तरी तिला खायला लागतं. तर मी घरून काही घेतलं नाही, बिस्किट घेऊन येत आहेत आतिराचे बाप. आता आतिरा काय, आतिरा जरा इकडे बघू. आतिरा हे चालू झालं या दोघींची मज्जा. हे काय आहे ग? आणि ते तोंडात घालू नको सोनू.
मला मध्ये उघडायचं कसं नाही, खरंच उघडले तिने. तुला काय ऊन लागते का ग?
गेले नाही, मी पहिल्यांदा जाते. ताई गेला होता आणि मी, आथिरा आणि आम्ही दोघीच पहिल्यांदा जातोय. आथिराचे बाबा पण गेले होते. सो बघूयात किती वेळ जातोय किती नाही. मी सगळं काही शूट करणारच आहे.
रेस्टॉरंट खूप चलो.
छान आहेत, मी दाखवते तुम्हाला, बाहेरूनच दाखवते, आम्ही काही जात नाही आहोत तर दाखवते. आणि आथिरा काय बोलतेस तू? तू छान बसलेस ग तुझ्या काकीसोबत. ए आथिरा येतेस का ग पुढे तू? नाही येणार ती, काकी असली की ती नाही माझ्यासोबत येत. वेळ जाईल ग,
ओके, माहिती आहे ना तुम्हाला?
किती वेळ जाईल?
स्वातीचा
5 मिनिटं झालेत फक्त.
झाले झाले, 5 मिनिटात येईल आता.
5 मिनिट
आलो आपण.
जरा सावकाश चालवा, पर्यटक आलेत आणि त्यांना इकडच्या रस्त्यांचा अंदाज नाहीये, तुम्ही जरा सावकाश चालवा. तर हे आपलं जातो मुरुड रोड आणि हे केशवराज, तुम्ही ते बघू शकता. 1 किलोमीटर आहे. सर 1 मिनिट. ओके ओके, 1 किलोमीटर आहे आतमध्ये अजून. आई ग, किती भारी भारी घरं आहेत ग इथे, सगळ्या डोंगरामध्ये.
हो, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
जीवाचा खेळ करा.
हे सगळं डोंगरामध्ये आहे आणि किती सुंदर घर आहे, छोटीशी आणि निसर्गामध्ये बाहेर. आम्ही दापोलीमधलेच आहोत, तरी पण 50 रुपये चालतील ना?
2 तासाचे 100.
चालेल बोलतोय.
चल घे. हा घ्या.
लोकलसाठी पण पैसे. आता 100 वरून आम्ही 50 त्यांना सांगितलंय, 2 तासाचे 50. येऊ ना ग 2 तासात?
हो खराब.
काय
2 तासाचे 50 रुपये देतो.
पार्किंग बिर्किंग आम्ही तिथेच लावतो ग.
पार्किंग पे 100 रुपये पण आहे. कुठे पुढे पण आहे जागा,
हा म्हणजे तिकडे तिथेच लावतो आम्ही गाडी वगैरे.
म्हणजे असं चालायला नाहीये ना?
आता काय माहिती इथून मला नाही माहिती काय.
ठीक आहे चल ना बाळू ये.
हो. छत्री हवी आहे तुला?
तर 2 तासाच्या वरती झाले तर चालेल ना तुला?
गेला आता ऊन गेलं सोना, ऊन गेलं आता.
अरे छोटी आहे ना, मग येऊ आम्ही पटकन, चालेल ना? Okay thank you. पार्किंगला आम्ही गाडी लावले आणि निघतो चालायला. आमचं माहीत नाही हे बाळ किती चालणार आहे. कोण उचलून घेणार आहे का?
किती हो इकडून आहे हे? केशव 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 इकडे. हा त्या घराच्या समोर ना? हा बरोबर.
मग आपण पुढे आलो,
हा काय बोलता?
जरा खाली चालू आम्ही. खेकडा आमचा, तुरतुरा खेकडा, खेकडा आमचा. वर बघा सोना, सावकाश पडायला होईल. फार जुना आहे पण लाकडाचा आणि किती भारी आहे, म्हणजे असं तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही, इतकं भारी ते. छोटूसच आहे. हे बघा किती भारी आहे ना, घरावरती सुपारी टाकलेत त्याने. काय म्हणाला ग काकी, काय म्हणाला? सावकाश जा. Thank you म्हणालीस का त्यांना? Thank you बोलायचं लगेच. हे बघा दापोलीकरांचं सुख. जातोय अशा गावातून जाण्याचा रस्ता आहे वरती जायला मंदिरामध्ये. तर आम्ही जातोय, तुम्ही बघू शकता अंगणामध्ये त्यांच्या सुपारीच्या बागा एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत आणि घरं तर बघू शकता किती भारी आहेत त्यांची.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
सोना जरा सावकाश हा.
सावकाश.
तर आता वाजले 4, 4:30 झालेत, पण आतमध्ये अजिबात ऊन नाहीये, पूर्ण गारवा आणि सावली आहे सगळीकडे.
कोण नसतात? हो हो, किती फणस आहेत बघ.
आणि हे आतिराचे बाबा.
हे वाहतं पाणी बघ.
हा चला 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 अतिरा, चलो सावकाश. सुपारीच्या बागा परत.
बाबू चालशील ना तू?
बापरे
हा बाबू, मग काय,
किती आहेत बघ बाळू, हे सुपारी आहे.
तेव्हा ह्या दगडावर माझा फोटो आहे.
कुठे?
इथे इथे खूप जुना
इथे काढला होतास? ती काल काढून पण आली बागेतून कोकम.
बाग आहे. पण ही काय तुझी बाग आहे ही मोठी. कोण असत?
प्रश्न सुरू झालेत.
हो, अच्छा.
कधी आली होतीस लहानपणी?
ती का लहानपणी आलेली?
कधी आलेलीस लहानपणी?
नको ना बाबू धावू.
हे बघ इथे पण आहेत छोटू छोटूशे फणस. हे बघ किती क्यूट आहेत ना. अगं ते किती छोटेसे आहेत,
हाय, बघितलास बघितलास?
म्हणून तू हातच पकड बाळू.
हे बघ, हे बघ, हे बघ तुझ्या.
इथल्या गावकऱ्यांनी असे छोटे छोटे स्टॉल लावलेत. घरगुती आहेत ना सगळे प्रोडक्ट. तर आपण जाताना घेऊयात, आधी वरती जाऊन येऊयात. हे बघ काय आहे, खाऊ तुझा. येताना येताना बघूया, आता वेळ होईल बाळू, आधी जाऊयात. म्हटलं होतं ही मुलगी चालणार नाही, पण ही बघा ससा मामासारखी धावत धावत चालली आहे,
तोल जाईल पोर, अशी काय करते?
ऐकतच नाही अजिबात. आणि अतिराचा बाबा पूर्ण रिसर्च करतोय.
तिथे पोलीस असतात हा राणी, तिथे पोलीस असतात.
काय आहेत बाई ग, मग काय खरं ना अतिरा.
हा, तिला नेऊ दे हॉस्टेलला, घेऊन जातील हॉस्टेलला, चालेल का?
बापरे केवढं मोठं झाड आहे बघ. हे बघा केवढं मोठं झाड आहे. वाव. अहो हे आले होते पण कॉलेज टाइम मध्ये आले होते.
एक 10-15 वर्षापूर्वी आलेलो.
कोणाला घेऊन आला होतात? कोणाला घेऊन?
आम्ही सगळे कॉलेजच्या फ्रेंड सर्कल आलेलो.
ओके, फ्रेंड सर्कल आले होते आणि आता बायकोला घेऊन आलेत लग्नाच्या 5 वर्षानंतर. हो, इथे नदी वगैरे आहे, पाणी पण आहे तिला. मस्त असं शूट चालू आहे त्यांचं, कारण परिसरच तुम्ही बघू शकता किती भारी आहे. इकडे शूट त्यांचं चालू आहे. अरे एक जाताना हा ब्रिज पण लागतो, कारण खाली नदी आहे आणि पाणी पण आहे नदीला.
बाळू सावकाश ना,
ती पण पडणार आहे, मला पण पडणार आहे.
सावकाश बाळू. बघा तिथे पाणी पण आहे,
ते पण छान येत होता फोटो राणी.
काढूया तिथे.
खाली दगडाचे.
आणि आम्हाला फोटो काढायचे आहे तिथे. छान मस्त पाणी आहे, खूप सुंदर. कसलं पाणी आहे ना. हे बघा. ये दमलीस का?
हो थोडीफार. आतिराला पकडून दमले.
आतिराला सांभाळ त्यांना. आतिरा गेली आता बाबाला त्रास द्यायला. ती बघत मुलगी आमच्या पुढे गेली आहे.
हात नाही पकडत का ती.
ती बघत बाबा सोबत बाबाच्या पण पुढे गेली आहे ती. दमलायस का तू? अरे बापरे, मग आता उचलून घेऊ? आ नको म्हणते.
पण ते माणसं म्हणून जास्त माकड नाही.
हा, नाहीतर इकडे माकड पण खूप असतात, बघायला भेटले तर मी दाखवते. पण दमले मी आता, खूप दमले. तुम्ही बघू शकता धापा पण लागले जोरात, पण पाणी पियत नाही, नाहीतर पोटात वगैरे दुखेल. आता वरती जाऊनच बसतो. ओ बाळा, दमला नाहीस तू? मग थांब ना जरा. आतिराच्या बाबांना बॅग आणि पाणी बॉटल दिले, मी तर नाही घेऊन चढू शकत. आणि ताई आमच्या शूट करतायत. अरे बापरे, किती भारी आहे ना इकडे.
हो.
मस्त. दोघ जण बघा कुठे पोहोचलेत आणि आम्ही अजून इथेच.
इथे बसायला छान आहे.
बापरे, दम लागलाय तसाही. नको नको बाळा, एवढं चढलेस ते बस झालं. चल आम्ही येतोय आता. ही मुलगी चढली आहे तेवढीच, आणि येऊ का खाली विचारते. चला आलोय आता. खुश आहे माझं बाळ येऊन. चला काकीला घेऊन ये, खाली नको आता उतरूस. आता आपण आलेलो आहोत देवबाप्पाच्या घराजवळ.
काढायचं.
आता बसतोय आम्ही आणि मग मंदिरात जातो. आतिराला पाणी वगैरे प्यायचं आहे आणि मग जाऊयात. चला चला आता दर्शन घेतो आम्ही आतमध्ये जाऊन. वाकून या खाली.
हे प्यायचं पाणी आहे. दर्शन घेतलं आम्ही आणि हा मंदिराचा मागचा परिसर.
हा, त्याचं घर आहे ते. नीट राहा माशी, खरं रे.
आणि
इकडं मी त्याला
थांब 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 ना.
सुरू झालंय हा दोघींचा फोटोशूट. करू द्यात, मी तुम्हाला दाखवते अजून. किती सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. कोण आहे?
गेला तू बेडूक बेडूक करताना तुझं माकड कधी गेलं कळणार नाही. नाव काय तुझं? हा,
नाव सांग त्यांना, नमस्कार कर.
नाव काय? नाव काय? हा, अकिरा. हा, अकिरा.
अखेरा अखेरा.
आणि आडनाव काय?
नाव काय?
ते पहिलं सांगायचं असतं.
नाव काय सांग? काय?
कोण आहे ग? गणू बाबा आहे ना छोटूशा? अरे वा.
हे जे पाणी येते ते वरून येते, ते तुम्ही बघताय, याच्यामधून येते ते पाणी आणि गाईच्या मुखातून येते. आणि हे पाणी पिण्याचं आहे. बघ झाले आता वाजलेत आम्हाला 1-1.5 तास झाला इथे, वाजलेच 5, 5:15 झालेत आणि आता खाली जातोय, कारण इकडे मग वरती कोणी नसतं आणि संध्याकाळी पण मग माकड वगैरे येतात इकडे वरती. तर निघतो आता आम्ही खाली जायला.